राज्यात महायुतीची सत्ता येऊन 3 महिने उलटून गेले. कॅबिनेट खाती, पालकमंत्रीपद वाटण्यात आली. सरकारला अडचणीत आणणारी अनेक प्रकरणं सध्या महायुतीच्या विरोधात आग ओकतायत. मात्र दुसऱ्या बाजूला राज्यातील नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा तिढा अजूनही काही सुटलेला दिसत नाहीये. पालकमंत्रीपदाविना पोरग्या झालेल्या या दोन जिल्ह्यांपैकी नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भाजपचा चेहरा राहील अशा स्पष्ट शब्दात पक्षाच्या हायकमांडनं तंबी दिल्यानं आता दादा भुसे यांच्या नावावर काट मारून नाशिकचं पालकमंत्रीपद गिरीश महाजन यांच्याकडे राहील हे तरी आता क्लिअर झालंय. मात्र दुसऱ्या बाजूला रायगडचा पालकमंत्री कोण यावर अजूनही कुणाची स्पष्टपणे बोलण्याची हिंमत होईना झाली. त्याचं कारण म्हणजे भरत शेठ गोगावले. रायगडसाठी आधी aditi tatkare यांचं नाव जाहीर करण्यात आलं होतं. एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाची खासदाराची मुलगी असल्यानं तटकरेंना नडण्याची कोण हिंमत करणार असं सगळ्यांनाच वाटत होतं. पण भरत शेठ या नावाला नडले आणि नुसते नडलेच नाही तर सरकारला रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या नावाला स्थगिती देखील द्यावी लागली. त्यामुळं गोगावलेंचा जिल्ह्यातील वट पुन्हा एकदा सिद्ध झालाय. पण खरंच नाशिकमध्ये दादा भुसेंना डावलण्याची हिंमत जशी भाजपनं दाखवली तशीच ती हिंमत गोगावलेंच्या बाबतीत का दाखवली जात नाहीये? गोगावले खरंच तटकरेंना जिल्ह्यात वरचढ ठरत आहेत का? हा सगळा गुंता असा जर कायम राहिला तर रायगडच्या पालकमंत्री पदावर नेमकी वर्णी कुणाची लागणार? सगळं सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महायुतीतील खातं वाटप जाहीर झालं होतं, पण तिन्ही पक्षातील राजकीय विस्तव पाहायला मिळत होता तो पालकमंत्री पदावरून. पालकमंत्रीवरून महायुतीतील अंतर्गत संघर्ष चव्हाट्यावर आल्यावर पालकमंत्री पदाचं वाटप थोडं उशिरा करण्यात आलं होतं. बीडचा तिढा तर कसाबसा सुटला, पण खरा वाद सुरू झाला तो नाशिक आणि रायगडच्या जागांवरून. कारण या दोन्ही ठिकाणी शिंदेचे मातब्बर शिलेदार दादा भुसे आणि भरत शेठ गोगावले यांना पद्धतशीरपणे डावलण्यात आलं होतं. येणाऱ्या काळातील कुंभस्थ सिंह मेळाव्याच्या नियोजनासाठी भाजपनं नाशिकचं पालकमंत्रीपद विश्वासू गिरीश महाजन यांना दिलं होतं. तर दुसऱ्या बाजूला रायगडमध्ये शिंदे गटाचे पंख छाटण्यासाठी aditi tatkare यांना हे पद देण्यात आलं होतं. दादा भुसे यांनी या सगळ्या प्रकारावर थोडी बहुत नाराजी दाखवली असेल, पण खरा झटका दाखवून दिला तो भरत शेठ गोगावले यांनी. गोगावले समर्थक आक्रमक झाले. त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करायला सुरुवात केली. गोगावलेंनीही जाहीर नाराजी व्यक्त करून सरकारला घाम फोडला आणि अखेर नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली. पण खरा झटका इथून सुरू झाला तो तटकरे आणि गोगावले यांच्यात. आधी 36 आकडा असणाऱ्या या दोन्ही नेत्यांच्यात निवडणुकीच्या निमित्तानं दिलजमाई झाली होती, पण पालकमंत्री पदावरून या दोघांच्यात नात्यात मिठाचा खडा पडला तो कायमचाच. यानंतर गोगावलेंनी तटकरेंवर अनेक गंभीर आरोप करत त्यांच्या राजकारणास नख लावण्याचा प्रयत्न केला. तटकरे यांच्यावर कोणतीच दयामाया न दाखवता तटकरेंनी निवडणुकीच्या काळात शिंदे गटाचे आमदार पाडण्याचा कार्यक्रम केला असल्याचा गंभीर आरोप करत गोगावलेंनी रायगडमध्ये राजकीय विस्तव टाकला.
लोकसभेला आम्ही तटकरेंना सहकार्य केलं, पण विधानसभेला त्यांनी आमच्या विरोधात फिल्डिंग लावली. प्रत्येक मतदारसंघात त्यांची वेगळी गणितं होती. महेंद्र थोरवेंच्या कर्जत विधानसभा मतदारसंघात वेगळी तडजोड होती. तिथं थोरवेला पाडा, आम्हाला मदत करा अशी भूमिका होती. अलिबागमध्ये महेंद्र दळवीला आम्ही पाडतो आणि तुम्हाला मदत करतो अशी तडजोड होती. मलाही पाडण्याचा डाव होता, कारण मी पालकमंत्री होण्याची शक्यता होती, असा गंभीर आरोप करत तटकरे शिंदे गटाच्या आमदारांना पाडण्यासाठी आणि आपल्या मुलीची सीट वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मॅनेज झाल्याचा गंभीर आरोप गोगावलेंनी करत तटकरेंच्या राजकारणाला नख लावलं. शिवसेनेच्या अनंत गीते यांच्या राजकारणाला नख लावून तटकरे यांनी रायगडमध्ये राष्ट्रवादीला स्पेस मिळवून दिला होता. शिवसेनेचा जिल्ह्यातील प्रभाव कमी करत तटकरे राज्यातील राजकारणात आले, खासदार देखील झाले. आपल्या पुढच्या पिढीला राजकारणात आणून aditi tatkare यांना राज्याच्या राजकारणात स्पेस सुद्धा मिळवून दिला होता. पण हे सगळं करत असताना त्यांनी जिल्ह्यातील शिवसेनेच्या आमदारांच्या विरोधात राजकारण पेरायला सुरुवात केली. त्यातलंच एक नाव म्हणजे भरत शेठ गोगावले. 2009 पासून रायगडमधील महाड विधानसभा मतदारसंघाचे अनबिटेबल आमदार म्हणून भरत शेठ गोगावले यांची ओळख. तगडा जनसंपर्क, जिल्ह्याच्या राजकारणावर वरचष्मा आणि कोकणात शिवसेनेला रुजवण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न सर्वांनाच ठाऊक. पण sunil tatkare देखील त्याच जिल्ह्यातील येत असल्यामुळं अनेक गोष्टींवरून दोघांच्यात खटके उडायला सुरुवात झाली. आधी युती आणि आघाडीचं राजकारण असल्यानं दोघे एकमेकांच्या विरोधात होते. रायगड जिल्ह्यातील तटकरे आणि गोगावले ही जोडगोळी एकमेकांची कट्टर विरोधक समजली जायची. दोघांनी एकमेकांना पाडण्यासाठी अनेक राजकीय खेळ्या केल्या असल्याचंही अनेक राजकीय विश्लेषक सांगत असतात. पण महायुती सरकार सत्तेत आलं, नाईलाजानं दोघांना एकत्र यावं लागलं. शिंदे सरकारच्या काळात तटकरेंनी हस्तक्षेप केल्यामुळेच bharat gogawale यांचं मंत्रिपद हुकलं अशी बरीच चर्चा असते. मागून येऊन aditi tatkare कॅबिनेट मंत्री झाल्या, पण काही झालं तरी aditi tatkare यांना पालकमंत्री होऊ देणार नाही अशी भूमिका गोगावले यांनी घेतल्यामुळेच तेव्हा aditi tatkare यांना रायगडचं सोडून दुसऱ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. महायुतीत असूनही दोघांच्यात प्रचंड राजकीय विस्तव होता. निवडणुकीच्या काळात काही दिवसांपुरती दिलजमाई झाल्यावर दोघांच्यात पुन्हा एकदा मिठाचा खडा पडलाय. bharat gogawale यांचा जिल्ह्यात चांगला कनेक्ट आहे. सर्वच पक्षातील नेत्यांसोबत असणारे जिव्हाळ्याचे संबंध, आक्रमक राजकारण करण्याची ताकद आणि कोकणात सामंतांना समांतर सत्ता केंद्र आणि पक्षाचा प्रभाव टिकून राहण्यासाठी शिंदेंनाही गोगावले पालकमंत्रीपदावर हवेत. त्यात गोगावलेंनाही आपली सिस्टीम कामाला लावली असून जर पालकमंत्रीपदाचा निकाल वरिष्ठांवर दबाव आणून तटकरेंनी स्वतःच्या मुलीच्या पारड्यात टाकला तर गोगावले समर्थक जिल्ह्यात शांत बसणार नाहीयेत. म्हणूनच नाशिकच्या बाबतीत जसा उघडपणे स्टँड महायुतीनं घेतलाय, अगदी त्याचप्रमाणे तो स्टँड रायगडच्या बाबतीत घेताना दिसत नाहीयेत. त्यातही महत्वाचं कारण म्हणजे गोगावलेंचं पॉलिटिक्स आहे एवढं मात्र नक्की. पण या सगळ्या गेला बाजार राजकारणातून गोगावले तटकरेंना जिल्ह्यात पुरून उरतायत एवढं मात्र पुन्हा एकदा स्पष्ट होतंय. त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा आता कसा सुटणार? जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा कुणाच्या खांद्यावर दिली जाणार?
रायगडचं पालकमंत्रीपद कुणाला देण्यात यावं, तटकरेंना की गोगावलेंना? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.